सात वर्ष डिझेल आणि पेट्रोलचे भाव वाढले का नाही वाढले? कितीनं वाढले माहित आहे? पंधरा रुपये लिटरनं वाढले. आता या सात वर्षामध्ये जगात जिथून आपण हे पेट्रोल आयात करतो, तेल, कच्चं तेल, ते चाळीस टक्क्यानं घसरलं, कमी झालं. काय झालं? पेट्रोलचे भाव कच्च्या तेलाचे चाळीस रुपयानं कमी झाले, चाळीस टक्क्यानं कमी झाले. शंभर रुपये भाव असेल तर चाळीस रुपये कमी झाले. मग आम्ही पाहतोय पक्क्या तेलाचे भाव कमी झाले पाहिजे होते का नाही? म्हणजे डिझेल आणि पेट्रोलचे भाव कमी व्हायला पाहिजे ना? नाही झाले. या सात वर्षात पंधरा रुपये एका लिटर मागं वाढले. गफलत कशी आहे बघा, कसं लुटल्या जाते ते बघा. ते आमच्या डोक्यात टाकत नाही, तुमच्या डोक्यात हिरवा निळा भगवा हिरवा काय म्हणते पिवळा हे झेंडे टाकण्याचा प्रयत्न करतं, व्यवस्थित तुम्हाला तिकडून घेऊन जाण्याचा प्रयत्न होतं. आता या सात वर्षामध्ये पंधरा रुपये वाढवले. कोणाच्या घरात पैसे गेले हो? सात कंपन्या आहे देशामध्ये, सात पेट्रोल आणि डिझेलचा ठोक व्यवसाय करतो. या सात कंपनीला सात लाख करोड भेटले, सात लाख करोड. तुमच्या लक्षात असेल, शंभराच्या नोटा काढल्या ना तर सोलापूर जिल्ह्यात जेवढे घर असेल तेवढे डच भरन शंभराच्या नोटी. सात लाख करोड रुपये सात कंपनीच्या खिशात गेले. आणि कोणाच्या खिशातून काढले? अतिशय गरीब लोकांच्या खिशातून. सरकार इथं थांबलं नाही भाऊ. सरकारनं या सात कंपनीला सात लाख रुपयाचा नफा तर दिलाच, आपल्याला पैसा नाही म्हणून सांगतोय, पण लूट कशी केल्या जाते ते लक्षात घ्या. तुमच्या खिशात हात कसा टाकला जातो ते विचारात घ्या. इथं आम्ही पाहतोय शिक्षणाची सोय नाही, आरोग्याची सोय नाही. एखाद्या हॉस्पिटलमध्ये भरती व्हाव तर मरणं पुरतं, पण उपचार घेणं पुरत नाही. पंच्याहत्तर वर्षामध्ये व्यवस्था बदलली नाही. हे सात लाख रुपये, सात लाख कोटी रुपये सात कंपनीत गेले आणि सरकारनं किती कमावले? चाळीस लाख करोड. सात वर्षात चाळीस लाख करोड, पंच्याहत्तर टक्के पैसा हा गरिबाच्या खिशातला गेला. आम्हाला इकडे सांगायचं, धर्माचे गणित सांगायचे, हिंदू खतरे में है नहीं तो मुसलमान खतरे में है. मला एक सांगा, पंधरा वर्ष तर हिंदूवाल्यांचंच राज्य आहे, मग तुमच्या राज्यात हिंदू खतरेमध्ये आहे तर मग तुम्ही सत्तेत राहता का? कशाला आमच्या जोड द्या ना. तुम्ही सत्तेत असूनही हिंदू खतऱ्यात कसा येतं? फक्त पेटवा पेटवीचं काम आहे व्यवस्थित. आता पाकिस्तानचा वार सुरू आहे. मी तर सांगतोय प्रहारच्याकडून लागन तेवढे कार्यकर्ते सीमेवर उतराले तयार आहे, पाकिस्तानमध्ये जायला तयार आहे. पाकिस्तान ठेवूच नका, अख्खा पाकिस्तान हिंदुस्थानात घेऊन घ्या, तब मानेंगे मोदी जी. छप्पन इंच की छाती आपकी, अगर है आपके में दम तो उठा लो पाकिस्तान को और ले लो हिंदुस्तान के अंदर, तब मानेंगे.
पण हे सगळं आम्ही पाहतोय, ते अठ्ठावीस लोक ज्या ठिकाणी मरण पावले तिथे तुमचा एकही सैनिक का नव्हता हो? अगर तिथं जर तुमचे दोन तीन सैनिक जरी उभे राहिले असते तर अठ्ठावीस मरण पावले नसते. जे हल्लेखोर आहे त्याला डायरेक्ट मारता आलं असतं, पण वहा रखाही नाही कोई. म्हणजे इथं गरज आहे पोलिसांची, पोलीस इथं नाही आहे, पोलीस तिकडे आहे बिअर बार पाशी. मग कसं होणार आहे? मग आमचे अमित शाह म्हणते चूक हो गई, वो तो चूक हो गई, तेरे बाप का राज है, चूक हो गई, अट्ठावीस लोग मर गए, अट्ठावीस लोग मारे गए, ते थोडे डबल वाचून येणार आहे. ही जी आम्हाला व्यवस्थित बनवण्याचं काम जे होतं ना भाऊ, यावर बारीक लक्ष ठेवा. निव्वळ कामच करू नका, काय चाललंय ते लक्षात ठेवा. मीडियावाल्यानं बातमी दाखवली काय तुम्हाला? का तिथं दोन हजार लोक होते, तिथं का पोलीस ठेवले नाही? ही बातमी कधी ब्रेकिंग झाली का? अर्धा तर मीडिया अदानीचाच आहे, अर्धा मीडिया अदानीचा. हे दिसाले बिचारे हे आपले पोर आहे, पण याच्या हाती काय आहे? यानं कॅमेरे घेऊन उभं राव आणि काढा कोणत्या बातम्या दाखवा. आपल्या बातम्या येणार नाही, आपल्या एकही बातमी या आंदोलनाची येणार नाही, कारण अर्धा मीडिया अदानी अंबानीच्या घरात जाणार आहे. दुसरं अधिक सांगतोय, सगळ्या आता ज्या पटसंख्या आहे ना, संच मान्यता, शाळेतल्या पटसंख्या कमी झाल्या. म्हणजे जर साठ पहिले एकसष्ट पर्यंत होते, एकसष्ट ते नव्वद पर्यंत होते, आणि शहात्तरच्या खाली जर पोरं असेल शाळेत, एक पोरगा कमी झाला तर नऊ शिक्षक गायब आहे. पोराले शिकाले शिक्षक भेटणार नाही. तुम्हाला सांगतोय, सगळ्यात जास्त धंदा शिक्षणाचा झालाय, आरोग्य आणि शिक्षण. आणि अदानी अंबानीच्या तुमच्या भागात एवढ्या मोठ्या शाळा दिसल पुढं का गरीबाचं शिक्षण संपलेलं असन. पहिले जातीच्या नावानं शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसा नाही म्हणून शिक्षण भेटणार नाही. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये झालेला बदल लक्षात घ्या. निव्वळ डोक्यात जात आणि धर्म घालू नका. माझ्यावर येणारी आपत्ती लक्षात ठेवा, यावर बारीक लक्ष घ्या. तुम्हाला धर्म आणि जातीच्या नावानं पेटून दिल्या जात असन तर त्याला सांगा का माझ्या बापाचं शेतकऱ्याचं काय करतं ते पहिले सांग, मग आम्हाला धर्म आणि जात सांग. असं आम्ही पाहतोय ठणकावून सांगणारा कार्यकर्ता निर्माण झाला पाहिजे. आपल्याकडून ह्याच अपेक्षा आहे. आणि म्हणून इतका सगळा चांगला कार्यक्रम, मला वाटतंय तुम्ही सगळ्यांनी आता कुठलेही किंतु पंतु थोडंसं आपल्यातच ऍडजस्ट करा, कारण वाद काही इकडे नाही आहे, वाद इकडे जास्त आहे.
यहां से प्रॉब्लम है इसलिए इधर प्रॉब्लम आ रहा है. अगर इधर प्रॉब्लम क्यों आ रहा है तो इधर के वालों से प्रॉब्लम आ रहा है. तो सुधरना किसको है? सुधरना इनको है, इनको नहीं. तुमची तयारी ना यांना सुधारलं पाहिजे का नाही? बरोबर आहे का नाही? एवढी मोठी वीस वर्षाची मेहनत, माहित आहे शरद जोशीचं आंदोलन उभं राहिलं आणि शरद जोशीचं आंदोलन जोमात लागलं शेतकऱ्यासाठी. दोन दोन तीन तीन लाख लोक जमा व्हायला लागले आणि काही फुटीर नेत्यामुळं, मोठ्या नेत्यांमुळं आंदोलन एवढं वाढलेलं आंदोलन शेतकऱ्याला निर्णायक ठरत होतं. ते आंदोलन असे स्टेजवर बसणाऱ्या लोकांना गारद केलं. कारण प्रतिष्ठा आहे, मेरा भी कुछ है, या भावना काम करताना करू नका. मला तर अधिक आनंद येईल का एक दिवस इकडले कार्यकर्ते सगळे सामान्य कार्यकर्ते स्टेजवर राहील आणि मी कुठेतरी मधात बसलेला राहील तुमचं सगळं गौरव ऐकण्यासाठी. तो दिवस तुम्ही अभिमानानं तुमचं काम तुमचं काम पाहून अभिमानानं आम्ही पाहतोय. बच्चू कडू स्टेजवर जरी नसला तरी तेवढ्याच ताकदीनं कार्यक्रम करणारा कार्यकर्त्याची गरज आहे. ती खऱ्या अर्थानं आमची ओळख झाली पाहिजे.